मित्रो नमस्कार, Jajbhim. आज मनुस्मृती दहन दिवस. अनेक ठिकाणी आज स्त्रीमुक्ती दिवस म्हणून साजरा करतात. या विषयावर आपण बोलणार आहोत. प्रथम ज्या ज्या महामानवांनी आणि संतांनी मानवजातीला सत्य सांगण्याचा प्रयत्न केला आहे त्या सर्व महामानवांना आणि संतांना प्रथम अभिवादन. आज एक ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन केलेले आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ग्रंथ दहन करतात हे कसं, याचं एक सर्वात मोठं प्रश्नार्थक चिन्ह लोकांसमोर आहे. ज्या बाबासाहेबांना ज्ञानाचं प्रतीक म्हणून सर्व जग ओळखल्या जाते असे बाबासाहेब एका ग्रंथाचं दहन करतात, याचं कारण आपण समजून घेऊया. अमेरिकेमध्ये असलेले कोलंबिया युनिव्हर्सिटी मध्ये जे लायब्ररी आहे त्या लायब्ररीच्या आवारामध्ये सेंटर भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धाकृती पुतळा बसवून त्या पुतळ्याच्या खाली
The symbol of knowledge.
म्हणजे ज्ञानाचं प्रतीक ही ओळ तिथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रोत्साहन देणारी ही ओळ आहे. हा डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा केव्हा बसवण्यात आला हे आपण समजून घेऊया मित्र. अमेरिकेमध्ये जे कोलंबियामध्ये विद्यापीठ आहे तो विद्यापीठ सुरुवात होऊन त्या विद्यापीठाची स्थापना होऊन जवळपास तीनशे वर्ष कंप्लीट झाले होते. तेव्हा तिथले जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनी असं ठरवलं की आपल्या विद्यापीठांमध्ये जगभरातून लोक विद्यार्थी येऊन शिक्षण घेऊन गेलेत आणि शिक्षण घेऊन जाऊन मोठमोठ्या उच्च पदावर गेले, पण आपल्या विद्यापीठातून जे विद्यार्थी गेलेत आपापल्या देशांमध्ये, त्या देशांमध्ये त्या देशातल्या मानवाच्या हितासाठी सर्वात जास्त कुणी कुणी काम केलंय ते शोधण्याचं काम विद्यापीठातले वरिष्ठ लोक केले.
लाखो विद्यार्थ्यांमध्ये मित्र हो, आनंदाची ही गोष्ट आहे की आपल्या भारत देशामधून गेलेले विद्यार्थी म्हणजे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगभरातल्या विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं. तर ते कशासाठी नाव आलं? तर या जगामध्ये सर्वात जास्त विद्वान विद्यार्थी आणि मानवतेच्या हितासाठी काम करणारे एक ज्ञानी विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी लायब्ररी आहे. त्या लायब्ररीच्या आवारामध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवण्यात आला आणि त्या पुतळ्याच्या खाली
The symbol of knowledge.
असं बाबासाहेबांच्या पुतळ्याखाली ओळ दिलेली आहे. म्हणून मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे किती ज्ञानप्रेमी होते, हे किती पुस्तकावर प्रेम करणारे होते हे आपल्या लक्षात येते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त पुस्तकांसाठी राजगृह नावाचं घर मुंबईला बांधलेले आहे. मित्र, बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, एखादं त्यांचं पुस्तक वाचन संपन्न झाल्यावर त्यांना इतका आनंद होते, एखाद्या व्यक्तीला अपत्य झाल्यावर जेवढा आनंद होते तेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक पुस्तक वाचन झाल्यानंतर त्यांना तेवढंच आनंद होते असं म्हणतात. मित्र हो, कुठलंही ज्ञान हे दुधारी असते, मानवाच्या हिताचं बी असते आणि मानवाच्या विध्वंसासाठी सुद्धा असते. म्हणून ज्ञानी माणूस हा कुठल्या बाजूने आहे हे फार महत्त्वाचं असते. देशामध्ये बरेच लोक मनुस्मृतीचं समर्थन करतात, पण मला असं वाटते जेव्हा मनुस्मृतीमधले जे श्लोक आहेत ते आपण समजून घेतल्यानंतर ज्याच्या घरामध्ये महिला आहे ती तरी व्यक्ती त्या मनुस्मृतीचं समर्थन करणार नाही. याचं कारण मला असं वाटते की मनुस्मृती ही महिलांना कुठल्याच प्रकारचं स्वातंत्र्य देत नाही. म्हणजे त्यांना शिक्षण घेता येणार नाही, त्यांना कुठल्याही पदावर जाता येणार नाही.
असं मनुस्मृती म्हणते. पण मला सांगा, आपल्या घरामध्ये जी आपली मुलगी असते, आपली बहीण असते, त्यांना आपण आज चांगल्या प्रतीचं शिक्षण द्यावं, त्यांना चांगल्या पदवी मिळाव्यात, त्यांना इंजिनियर डॉक्टर्स बनवावं ही अपेक्षा घेऊन आज प्रत्येक व्यक्ती जगत आहे. मग या काळामध्ये आपण कसं मनुस्मृतीचं समर्थन करू शकतो? ज्ञान हे कसं दुधारी असते हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. मला एक सांगायचं आहे मित्र, अल्फ्रेड नोबेल हा अत्यंत बुद्धिमान वैज्ञानिक व कारखानदार, प्रगतशास्त्राचा संशोधक व उत्पादक, आत्मविश्वास असणारा आणि अविश्रांत श्रम घेणारा मेहनती व्यक्ती, पक्का बिझनेसमॅन, दृष्ट आणि कवी, नाटककार, चक्क शांततेचा पुरस्कर्ता अशा अत्यंत वेगवेगळ्या गुणाचा पैलू लाभलेला वेगळाच एक माणूस म्हणजे अल्फ्रेड नोबेल. माणसाच्या प्रगतीसाठी यांनी मोठमोठे रस्ते बनवते वेळेस मोठमोठे डोंगर येतात आणि त्या डोंगरांमध्ये बोगदे खोदण्यासाठी त्यांनी डायनामाइटचा शोध लावला होता. दुर्दैवाने पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये या डायनामाइटचा वापर मानवतेच्या विध्वंसासाठी अनेक देश उद्ध्वस्त झाले या डायनामाइटचा वापर होऊन. त्या काळामध्ये अल्फ्रेड नोबेल हे जिवंत नव्हते. पण मित्र हो, एक शांततेचा पुरस्कर्ता म्हणून ओळखल्या जाणारे अल्फ्रेड नोबेल यांना हे कधीच मान्य झालं नसतं की मानवांची एवढी हानी त्यांच्या शोध लागलेल्या डायनामाइटमुळं झालेले आहे, हे त्यांना कधीच मान्य झालं नसतं. म्हणून कुठल्याही ज्ञानाचा वापर हे कसं करायचं असते त्या व्यक्तींवर अवलंबून असते. म्हणून मला असं वाटते की मनुस्मृतीचं जेव्हा आपण समर्थन करतो तेव्हा एखाद्या माणसाला माणूस म्हणून जर अधिकार एक ग्रंथ देत नसेल तर तो ग्रंथ ती व्यक्ती कसं मान्य करेल हे पण आपण समजून घ्यावं लागेल.
महिलांना आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा अधिकारच हा ग्रंथ जर देत नसेल तर महिला सुद्धा कशा प्रकारे स्वीकारतील हे? हा ग्रंथ दहन करण्याच्या वेळेस बापूसाहेब गंगाधर सहस्त्रबुद्धे हे एक ब्राह्मण व्यक्ती होते, यांनी सुद्धा सांगितलं होतं की मनुस्मृती हे समाजाच्या हितासाठी नाही, म्हणून हे मनुस्मृती जे ग्रंथ आहे हे बहुजनातले सहा पुजारी पूर्ण विधीसह हा ग्रंथ जाळण्यात आलेला आहे. भारत देशाला आणि भारत देशातल्या माणसांना कमजोर करणारा ग्रंथ हे जाळून टाकले आणि भारत देशाला आणि भारतातल्या माणसांना महाशक्तिशाली करण्याचं ग्रंथ म्हणजे संविधान आपल्या हातामध्ये दिलेले आहे. मानवतावादी विचार घेऊन मी पुन्हा भेटतो मित्र हो. धन्यवाद.